नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकोणतीस जुलै वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत नागपंचमी. सनातन धर्मात श्रावण महिना खूप पवित्र आणि पूजनीय मानला जातो, कारण भगवान शिवाची पूजा त्यांच्या भक्तांकडून संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये केली जाते. त्याचबरोबर श्रावण महिन्यात मोठे सण येतात, शिवरात्री, एकादशी आणि यापैकी एक सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीचा सण या श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला साजरा केला जातो. आपल्या सनातन धर्मात नागपंचमी सणाला विशेष महत्त्व आहे. काही ठिकाणी श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीलाही नागपंचमी साजरी केली जाते. नागपंचमीच्या शुभ सणावर लोक सर्पदेवतेची पूजा विधिपूर्वक करतात, कारण नागपंचमी ही भगवान भोलेनाथ विशेष सर्पदेवाला समर्पित आहे. आणि म्हणून असे मानले जाते की नागपंचमीला भक्तीने सर्पदेवतेची पूजा विधिपूर्वक केल्याने जीवनातील सर्व प्रकारचे दुःख, वेदना, पाप हे दूर होतात. तसेच नशीब आणि आर्थिक स्थिती देखील मजबूत होते, कारण सर्पदेवतेला भगवान शिवाचा गण देखील मानले जाते. अशा परिस्थितीत सर्पदेवतेची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्पदेवतेसह भोलेनाथांचे खूप अधिक पटीने आशीर्वाद हे मिळत असतात, ज्यामुळे भक्तांचे भोलेनाथांच्या कृपेने अन्न आणि संपत्तीचे भांडार भरले जातात आणि भाग्य सातव्या आकाशावर जाते, ज्यामुळे आयुष्यात आर्थिक संकट, मानसिक ताण यासारख्या समस्यांना आपल्याला कधीच तोंड द्यावं लागत नाही. आता या नागपंचमीचा सण श्रावण महिन्यातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण मानला जातो. नागपंचमीला भगवान शिवाच्या पूजेसोबतच त्यांच्या गळ्यात शोभणाऱ्या सर्पदेवतेची म्हणजेच भगवान भोलेनाथांच्या गळ्यात राहणाऱ्या सर्पाची देखील पूजा केली जाते. त्याला वसुकी नाग असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी असे मानले जाते की ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे किंवा कोणाला कालसर्पदोषाचा सामना करावा लागत असेल तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी नागपंचमीपेक्षा चांगली संधी ही असू शकत नाही. तुम्ही नागपंचमीला सर्पदेवतेसह भगवान शिवाची पूजा करा. तसेच जो कोणी नागपंचमीला सर्पदेवतेसह भगवान शिवाची पूजा करतो तो कधीही सर्पदंशाने मरत नाही. तसेच नागपंचमीला पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्तता मिळते. तसेच राहू, केतू आणि इतर ग्रहदोषांपासून मुक्तता देखील आपल्याला मिळत असते. शास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपण नागपंचमीच्या शुभप्रसंगी सर्पदेव आणि भगवान भोलेनाथांना अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्यात कधीही गरिबीचा मोह सहन करावा लागत नाही.
तसेच अशा काही चमत्कारिक गोष्टी आहेत ज्यांचे सेवन जर तुम्ही नागपंचमीला केले तर तुम्हाला पूजा आणि उपवासाचे पूर्ण फळ मिळेल आणि तुमच्या अपूर्ण इच्छा या पूर्ण होतील. शिवाय जर तुम्हाला आयुष्यात कर्ज, आर्थिक संकटाचा सामना करावा लागत असेल तर या समस्यांपासून मुक्तता मिळते आणि जीवनातील प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आणि ज्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहते त्या घरात कधीही धनाची कमतरता नसते. नागपंचमीचा सण हा वर्षातून एकदाच येतो, त्यामुळे या गोष्टींचे महत्त्व अधिकच वाढते आणि त्यामुळे आपल्याला उद्या नागपंचमीला तुम्ही नागपूजा नाही केली तरीही चालेल, पण हा एक पदार्थ तुम्ही आवर्जून खा. हा पदार्थ खाल्ल्याने गरिबी लगेच दूर होईल, करोडोंचे कर्ज फिटेल आणि फक्त एकच दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होऊन घरात धन, संपत्ती, पैसा येऊ लागेल. तर असा कोणता पदार्थ हा आपल्याला उद्या नागपंचमीला खायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी अठ्ठावीस जुलैला रात्री अकरा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तीस जुलैला पहाटे बारा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार मंगळवार एकोणतीस जुलै रोजी नागपंचमी सण साजरा केला जाणार आहे. याशिवाय नागपंचमीच्या शुभप्रसंगी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे एकोणतीस जुलैला पहाटे पाच वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत. आणि अशा प्रकारे एकूण पूजाचा कालावधी सुमारे दोन तास त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी पूजा करून तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेचे आशीर्वाद हे प्राप्त करू शकता, ज्यामुळे तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी राहील आणि संपत्तीचे आशीर्वाद देखील तुम्हाला प्राप्त होईल. यावेळी नागपंचमी तिथीला शिवयोग, रवियोग आणि लक्ष्मी योगाचा एक अतिशय शुभ सुवर्ण योग जो आहे तर तो देखील तयार होत आहे. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी श्रावण महिन्यातील पहिलाच मंगळवार असल्याने यावेळी नागपंचमीला मंगळागौरी व्रत करण्याचा देखील योगायोग आहे. अशा परिस्थितीत असे मानले जाते की या दिवशी केलेले जप शुभफळ देते आणि पूजा अनेक पटीने जास्त फळ देते. तर या नागपंचमीच्या शुभ मुहूर्तावरती असा कोणता पदार्थ आहे जो आपल्याला सेवन करायचा आहे, यामुळे आपले नशीब आणि आर्थिक स्थिती जी आहे तर ती मजबूत होईल, जेणेकरून आपल्याला जीवनात आर्थिक संकटांसारख्या समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही.
तर यामध्ये पहिला पदार्थ म्हणजे फळ आहेत, ते म्हणजे सीताफळ. नागपंचमीला सीताफळाची भाजी खाणे हे विशेष शुभ मानले जाते. ही भाजी हलकी आणि सात्विक आणि पचायला सोपी असते. तसेच पुराणांमध्ये असे म्हटले आहे की ही भाजी सर्पदेवता आणि भगवान शिव यांना प्रिय मानली जाते, त्यामुळे त्यात कोणतेही तामसिक गुण नाही. अशा परिस्थितीत तुम्ही याची भाजी भक्तीनं तयार करा आणि ती भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला अर्पण करावी आणि पूजानंतर भोग दिल्यानंतर ती तुम्ही स्वतः खावी. असं केल्याने भाजीचे महत्त्व आणखी वाढते आणि तुम्हाला मानसिक शांती, आनंद व सौभाग्य देखील मिळत असते आणि आपल्या घरात एक सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. आता ही सीताफळाची भाजी कशी करावी असा प्रश्न बऱ्याच जणांना पडला असेल. तर सीताफळाचा गर काढायचा आहे, त्यामुळे थोडंसं तूप घालायचं आहे, थोडीशी साखर घालायची आहे आणि हा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला दाखवायचा आहे आणि तुम्ही भोग दिल्यानंतर तो स्वतः ग्रहण करायचा आहे. यानंतर पुढची गोष्ट आहे ते म्हणजे चंदन आणि फुलं. हो, आपल्या हिंदू धर्मात चंदन आणि फुलांचे खूप विशेष महत्त्व आहे, कारण चंदन आणि फुलं ही देवतांना पूजा आणि नैवेद्य दाखवण्यासाठी वापरली जातात. नागपंचमीच्या दिवशी तुम्ही भगवान शिवाला चंदनाने त्रिपुंड लावावे. असे मानले जाते की असं केल्याने देवांच्या देवता महादेवांचे अनंत आशीर्वाद हे आपल्याला मिळतात आणि ज्याच्यावर महादेवाचा आशीर्वाद असतो त्याचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवता आणि शिवलिंगाला फुले अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की असं केल्याने व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होतात आणि सुख समृद्धी मिळत असते. यासोबतच रखडलेल्या कामांतही गती येते, कामं पूर्ण होतात. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे मालपुवा. मालपुवा हा एक पारंपरिक भारतीय पदार्थ आहे जो चव, भक्ती आणि गोडपणाने परिपूर्ण आहे. अशा प्रकारे नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला मालपुवा अर्पण करणे खूप शुभ आणि फलदायी मानले जाते. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही नागपंचमीला भगवान भोलेनाथ आणि सर्पदेवाला ते अर्पण करता आणि स्वतः प्रसाद म्हणून सेवन करता तेव्हा तुमच्या नात्यात गोडावा निर्माण होतो, नवरा बायकोचे नातं घट्ट होते आणि कुटुंबातील सदस्यांसोबतच प्रेम अबाधित राहते आणि तुमच्या विवाहिक जीवनात आनंद राहतो. याशिवाय सर्पदेवाला मालपुवा अर्पण केल्याने तुम्हाला कालसर्पदोष, राहू केतू दोष आणि इतर ग्रह दोषांचा सामना करावा लागत नाही. तुमचे जीवन हे नेहमी आनंदी राहते. यानंतर पुढचा पदार्थ आहे ते म्हणजे कच्चं दूध. सर्वजण दूध पितात, मग ते मूल असो, पुरुष असो, महिला असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कारण दूध शरीराला ऊर्जा आणि शक्ती देते. अशा स्थितीत नागपंचमीला भगवान शिव नागदेवतेला कच्चे गाईचे दूध अर्पण करावे. ते करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते.
परंतु तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला अर्पण करत असलेले दूध पूर्णपणे शुद्ध असावे याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेला अशुद्ध दूध अर्पण केलं तर तुमची ही छोटीशी चूक ती खूप मोठी बनू शकते, ज्यामुळे तुम्हाला नागपंचमीचे फळ मिळणार नाहीत. तुम्ही भगवान भोलेनाथ आणि नागदेवतेच्या आशीर्वादापासून वंचित राहाल आणि त्याचे तुम्हाला आयुष्यभर वाईट दुष्परिणाम भोगावे लागतील. त्याचबरोबर पुढची एक वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. दुर्वा ही गवत आहे, नागदेवतेचे सर्वात आवडते पदार्थ मानले जाते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सामान्य गवत आहे आणि त्याला इतकं महत्त्व का आहे? तर बघा, शांतिदायक आणि समाधानासाठी हे गवत म्हणजेच दुर्वा खूप महत्त्वाचे आहेत. नागपंचमीच्या दिवशी सर्पदेवतेच्या मूर्तीला शुद्ध गाईच्या दुधात बुडवलेला दुर्वा अर्पण करणे आणि शिवलिंगावरती अर्पण करणे खूप पुण्यपूर्ण मानलं जातं. दुर्वा भगवान गणेशाला सर्वात जास्त प्रिय आहेत आणि त्यांच्या नैवेद्यात दुर्वा अर्पण केला जातो. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही नागपंचमीला भक्तिभावाने सर्पदेव भगवान भोलेनाथ यांना दुर्वा अर्पण करा, कारण हे नैवेद्य मुलांना आनंद देण्यासाठी, वंशाचे रक्षण करण्यासाठी आणि जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी खूप उपयुक्त मानले जातात. आता या दुर्वा तुम्हाला प्रसाद म्हणून चुकूनही ग्रहण करायच्या नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे काही पदार्थ आहेत जे तुम्हाला स्वतः सेवन करायचे आहेत आणि काही अशा वस्तू आहेत ज्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत.